नमस्कार. कधी असं झालंय का की गाडी चालवताय, डोळे सताड उघडे आहेत, पण मन कुठेतरी भलतीकडेच गेलंय?
हो, अगदी. रस्ता समोर असतो, पण आपण खरंच तो बघत असतो का?
बरोबर. म्हणजे आपलं लक्ष नसतं त्यावर. आज आपण याच एका, काय म्हणतात त्याला, विचित्र पण तितक्याच धोकादायक स्थितीवर बोलणार आहोत.
Road Hypnosis किंवा रोड संमोहन.
हो, आम्हाला जी माहिती मिळाली आहे त्यात एका प्रवासाचा उल्लेख आहे. संभाजीनगर जालना मार्ग. शांतपणे गाडी चालली आहे.
आणि अचानक लक्ष उडालं.
अगदी. काही क्षणांसाठी पूर्णपणे लक्ष गेलं. गाडी बाजूला आदळली म्हणे. आणि मग कळलं की मागची 15-20 मिनिटं काय झालंय हे धुसर आहे, आठवतच नाहीये.
हां, हेच आहे रोड संमोहन. हे एक मानसिक स्थिती आहे. डोळे उघडे, पण लक्ष रस्त्यावर नाही.
म्हणजे मेंदू ऑटोपायलटवर जातो.
अगदी अगदी तसंच. मेंदू जणू काही म्हणतो, ओके, हे मी रोज करतो, आता तू आराम कर.
अरे बापरे.
चालक अगदी यांत्रिकपणे स्टिअरिंग फिरवतो, ब्रेकही दाबतो कदाचित गरजेनुसार, पण मन तिथे नसतं.
आणि धक्कादायक म्हणजे अपघात होईपर्यंत किंवा काहीतरी होईपर्यंत.
मागचा बराच वेळ, म्हणजे साधारण 15-20 मिनिटं आठवत नाहीत. स्मृतीतून पुसला जातो तो काळ.
अच्छा, म्हणजे ही फक्त दमल्याची किंवा झोप येण्याची गोष्ट नाहीये.
नाही, केवळ तेवढंच नाही. थकवा हे एक कारण आहेच नक्कीच, पण त्याहून अधिक आहे हे.
मग हे कधी होतं? म्हणजे कोणत्या परिस्थितीत धोका जास्त असतो? फक्त लांबच्या प्रवासात?
शक्यतो लांबच्या प्रवासात जास्त दिसतं. साधारणपणे सलग 2.5 तास किंवा जास्त वेळ गाडी चालवल्यावर धोका वाढतो.
2.5 तास?
हो, पण त्यासोबतच रस्त्याचा एकसुरीपणा महत्वाचा आहे.
एकसुरीपणा म्हणजे?
म्हणजे सरळ सपाट रस्ता, आजूबाजूला फार बदल नाहीत, विशेषतः रात्रीच्या वेळी. किंवा अगदी दिवसाही जर रस्ता खूप मोनोटोनस असेल तर मेंदूला काही आव्हान मिळत नाही आणि तो शिथिल होतो.
अच्छा, म्हणजे गाडीतलं शांत वातावरण.
हो, किंवा समोरच्या गाडीच्या मागे आपण एकाच गतीने बराच वेळ चालवत राहिलो तरीही हे होऊ शकतं.
बरोबर, कारण मेंदूला उत्तेजना मिळत नाही.
बरोबर, तो आपोआप निष्क्रिय होतो, संमोहन अवस्थेत जातो.
आणि याचा धोका फक्त गाडी थोडी इकडे तिकडे होणं इतकाच नाहीये मग.
नाही नाही, धोका खूप गंभीर आहे, कारण चालक नकळतपणे अपघाताकडे वेगाने जात असतो.
आणि त्याला कल्पनाच नसते.
अजिबात नाही. शरीर सवयीप्रमाणे क्रिया करतो, ब्रेक दाबणं, वेग बघणं, पण निर्णय घेणारा मेंदू पूर्णपणे सहभागी नसतो.
म्हणजे?
म्हणजे अचानक समोर काही आलं तर प्रतिक्रिया द्यायला उशीर होतो किंवा प्रतिक्रिया दिलीच जात नाही.
बापरे, म्हणूनच अपघात गंभीर होतात.
अगदी, कारण शेवटच्या क्षणी वेग कमी केलेला नसतो, गाडी भरधाव असते आणि अपघातानंतर चालक पूर्ण गोंधळलेला असतो.
कारण त्याला आठवतच नसतं नेमकं काय झालं.
हो, मागची 15-20 मिनिटं पूर्ण ब्लँक.
मग हे टाळण्यासाठी काय करायचं? कारण ही स्थिती नकळत येते हेच तर मोठं आव्हान आहे.
बरोबर. फक्त जागे राहा म्हणून भागत नाही.
जागरूकता आणि काही कृती दोन्ही आवश्यक आहेत.
काय करता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं, दर 2-2.5 तासांनी आवर्जून थांबा. अगदी घड्याळ लावून थांबा.
ओके, थांबून काय करायचं?
गाडीतून उतरा, थोडं चाला, हातपाय मोकळे करा, ताजेतवाने व्हा.
चहा, कॉफी?
हो, चहा, कॉफी किंवा साधं पाणी प्या. कॅफीन थोडी उत्तेजना देतं मेंदूला.
आणि गाडीत एकटं असू तर?
तर शांतता टाळा, संगीत लावा, रेडिओ ऐका किंवा पॉडकास्ट ऐका.
आणि प्रवासी असतील तर?
तर त्यांच्याशी बोलत राहा, संवाद साधा, शांत बसू नका.
म्हणजे मेंदूला सतत काहीतरी काम द्यायचं.
अगदी. अधूनमधून जाणीवपूर्वक आपल्या ड्रायव्हिंगकडे लक्ष केंद्रित करा. स्वतःला विचारा.
काय विचारायचं?
मी आता कुठे आहे? मागच्या 5 मिनिटात रस्त्यात काय वेगळं दिसलं? पुढचा स्टॉप कोणता आहे? असे छोटे प्रश्न.
अच्छा, म्हणजे मेंदूला जागे ठेवायचं.
हो, आणि जर गाडीतले बाकीचे प्रवासी झोपलेले असतील तर चालकाने अधिक सावध राहायला हवं. जबाबदारी वाढते.
बरोबर.
आणि सर्वात महत्वाचं, खरंच सर्वात महत्वाचं, जर थोडाही थकवा जाणवला किंवा डोळ्यांवर झापड येते असं वाटलं,
तर अजून थोडं पुढे जातो असं म्हणायचं नाही.
अजिबात नाही. तात्काळ गाडी सुरक्षित ठिकाणी थांबवा. 5-10 मिनिटांची छोटी विश्रांतीसुद्धा खूप मोठा फरक घडवू शकते.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. अनेकदा आपण दुर्लक्ष करतो याकडे.
हो.
डोळे उघडे आहेत म्हणजे आपण जागे आहोत हा आपला मोठा भ्रम असू शकतो.
अगदी.
आणि ती भावना की मी ठीक आहे, मला झोप नाही आलीये, ही किती धोकादायक ठरू शकते हे यातून कळतंय.
बरोबर. प्रत्येक प्रवासापेक्षा त्या प्रवासातला प्रत्येक माणूस जास्त महत्वाचा आहे.
नक्कीच. त्यामुळे सावधगिरी, योग्य विश्रांती आणि मानसिक जागरूकता हेच खरंच सुरक्षा कवच आहे.
हो, आणि जाता जाता एक विचार सगळ्यांनी नक्की करावा. आपण फक्त झोप टाळण्यावर लक्ष देतो, पण गाडी चालवताना आपला मेंदू, आपलं मन खऱ्या अर्थाने किती टक्के तिथे हजर असतं?
खरंय. फक्त शारीरिक उपस्थिती पुरेशी आहे का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.